नमस्कार सर्वांना. बहरलेलं ताट म्हटल्यानंतर संडे व्लॉग आहे हे तर तुम्हाला कळलंच असणार. हां, तर संडेलाच मला वेळ असतो, त्यामुळे एवढे सगळे पदार्थ मी संडेलाच बनवू शकते. स्पेशल काहीतरी श्रावण थाली. तर ह्यामध्ये सगळे पदार्थ मी घरीच बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये स्वीट आहे ना ते फक्त विकतचं आहे, म्हणजे की हा जो कालाजामून आहे तो आणि रबडी, लच्छा रबडी आहे. कॉम्बिनेशन खूप छान आहे, नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. खूप पूर्वीपासून आम्ही हे कॉम्बिनेशन खातोय, छान वाटतं.
आज ना मी स्पेशल असे
बनवते कोवळ्या फणसाचे कटलेट. ते म्हणजे तुम्हाला आता प्रश्न पडेल की कोवळा फणस आधी भेटला कसा पावसाळ्यामध्ये, तर माझी ट्रेनची फ्रेंड आहे, तिने मला दिला. फ्रोझन पॅकेट आहे, ती यूज करते, तर ती म्हणाली छान आहे, तर मी म्हटली मलाही आण म्हणून, बघूया कसं लागतं ते. आणि आता पावसाळ्यामध्ये जसं पण कोवळा फणस भेटतच नाही, तर फ्रोझन होतं आणि मी सगळं चेक वगैरे करूनच घेतलं, डेट वगैरे. फ्रोझन शक्यतो मी यूज नाही करत, पण मी घेतलं आणि खरोखर खूप फ्रेश होतं. तर त्याच्यासाठी ना मी पहिला पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, कांदा थोडासा घेतला आहे, अगदी थोडासा कांदा घेतलेला आहे. थोडासा गुलाबी झाला ना की त्याच्यामध्ये आलं लसूण क्रश केलेलं टाकलेलं आहे, मिरची टाकलेली आहे, थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे. आणि हा बघा कोवळ्या फणसाचा जो क्रश केलेला चुरा आहे ना, तो बॉईल केलेलाच होता, हाफ बॉईल, तो मी घेतलेला आहे. थोडा हातामध्ये पहिला पिळून घेतला, कारण की जो एक्स्ट्राचं थोडं पाणी होतं ना ते मी काढलं आणि मग ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा बटाटा उकडलेला आहे ना, तो फक्त अर्धाच घेतलेला आहे, किसणीने किसून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये सुके मसाले टाकल्यावरती ना पळीने पुन्हा एकदा मिक्स करून घेणार.
बटाटा टाकल्यावर
आणि कोवळ्या फणसाचा जेव्हा सीझन येईल ना तर नक्की तुम्ही ट्राय करा, हे कटलेट खूप छान लागतात, इझीसुद्धा आहेत. मेन म्हणजे फ्रोझन असेल तुमच्याकडे भेटत असेल पॅकेट तर तुम्ही घेऊ शकता, डेट वगैरे चेक करून. मी घेतलं म्हणजे फणसासारखी भाजी मी 2-3 वेळा तरी बनवली ही फणसाची भाजी, आणि कटलेट 2 वेळा बनवले. तर इथे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतले, पाव चमचा हळद आणि थोडंसं पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा तिळकूट. तिळकूट नसेल तर काळे तीळ आणि थोडंसं मसाला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आणि ते टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं चाट मसालासुद्धा टाकला आहे अगदी किंचित. आणि हे सर्व सुके मसाले टाकल्यानंतर ना पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. कटलेटला ना बाइंडिंग पाहिजे, त्याच्यामुळे मी एका पॅनवरती ना 2 चमचे बेसन आहे ते हलकंसं भाजून घेतलेलं आहे. बघा थोडंसं हलकासा कलर चेंज झाला ना की त्याला बंद करायचं गॅस. आणि ते भाजलेलं बेसन आहे ते थंड झाल्यानंतर ह्या मिश्रणामध्ये मी मिक्स केलेलं आहे. जे फणसाचं मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये बेसन टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे बेसन सगळीकडे पसरलं जाईल असं. कोथिंबीर टाकलेली आहे चवीनुसार मीठ तर मी आधीच टाकलं होतं. तर हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच त्याचे कटलेट रेडी करायचे. तर इथे कुकरमध्ये मी आता डाळीला फोडणी देते, त्यासाठी 3-4 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जशी रेग्युलर फोडणी देते तीच प्लेनवाली देणार आहे, कारण की हीच फोडणीवालं वरण आहे ना ते घरामध्ये खूप जास्त आवडतं आणि बनतंसुद्धा 5 मिनटाच्या आत. तर कुकरमध्ये मी जिरं मोहरी टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि हिंग टाकलेला आहे, त्याचबरोबर ठेचलेली लसूण आणि अर्धा चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. हे सर्व टाकल्यानंतर एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकणार आहे, म्हणजे पाव चमचा जवळजवळ मी हळद टाकणार आहे. तूर आणि मूग डाळ आहे ती मला पाहिजे तेवढी अंदाजे घेऊन घेतलेली आहे आणि भिजत ठेवलेली मी अर्धा तासासाठी, तर तीसुद्धा मी मिक्स केलेली आहे. आता डाळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि थोडंसंच पाणी टाकणार आहे, कारण की जास्त पाणी टाकलं ना तर कुकरमधून बाहेर येतं पाणी, म्हणून थोडंसंच टाकणार आहे. नंतर डाळ वगैरे घोटल्यानंतर पाणी ॲड करणार मी याच्यामध्ये. तर आता इथे बघा एवढंच पाणी मला इनफ आहे. कुकरच्या आता मी 3-4 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आधी भिजवल्यामुळे ना हे कुकरच्या शिट्ट्या फटाफट होतात, डाळ फटकन नरम होते. तर आता इथे मी कढईमध्ये 2-3 पळी तेल घेतलेलं आहे आणि आता भाजीला फोडणी देते. सफेद वाटाण्याची सुकी उसळ बनवते आणि ही मी वेगवेगळ्या प्रकारे बनवतच असते. तर आज मी काय कशी बनवणार आहे ते बघा. टोमॅटो कांद्याची ग्रेव्हीसुद्धा टाकणार आहे, त्याचबरोबर वाटणसुद्धा लावणार आहे. तेलामध्ये मी टाकलेले ठेचलेली लसूण, कढीपत्ता आणि एकदम छोटासा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. गुलाबी झाले की त्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे आणि एकदम छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक बारीक कट करून टाकलेला आहे. टोमॅटो आणि कांदा हे दोघांनाही नरम करून घेणार आहे मी. आणि जसं मी वाटण सुक्या खोबऱ्याचं नाही घेतलेलं आहे, ओल्या खोबऱ्याचंच वाटण घेतलेलं आहे. ते सुद्धा कांदा, खोबरा, लसूण, थोडंसं आलं ह्यांचं जे वाटण आहे ते मी बनवून घेतलं आहे साईड बाय, जसं रेग्युलर दाखवलेलं आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर इथे टोमॅटो आणि कांदा आहे तो नरम झाल्यानंतरच वाटण टाकलेलं आहे आणि हे सर्व वाटण मी यूज करणार आहे. वाटण थोडंसं फ्राय करून घेतलं ना की आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. कधी कधी ना मी वाटणाची बनवते, कधी कधी टोमॅटो कांद्याची बनवते, कधी कधी मी दोन्हीही टाकते, म्हणजे वाटण आणि टोमॅटो कांदा वगैरे सर्व काही. तर आता सुक्या मसाल्यांमध्ये टाकले थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली, 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि सर्व खडे सुके मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी ॲड केलं आणि ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं आहे. तर मी स्टार्टिंगलाच म्हणालेले की सफेद वाटाणे, पण सफेद वाटाणे नाही आहे, हे मिक्स कडधान्याची उसळ बनवते सुकी. तर ती आधी मी कुकरला 2-3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतली होती आणि तीसुद्धा मी ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतले. मिक्स केल्यानंतर पुन्हा व्यवस्थित पळीने हलवून घेतले. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी चवीनुसार मीठ टाकून घेते.
आणि आता उकळी आणून घेते व्यवस्थितपणे.
2 ते 3 मिनिट.
त्यासाठी झाकण न ठेवता आता ह्या उसळीला ना मी उकळी काढणार आहे. त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकून घेणार आणि ओलं खोबरं आहे म्हणून मी टाकणार आहे. आज ह्या भाजीमध्ये सर्वच गेलेलं आहे, म्हणजे वाटण, टोमॅटो, कांदा, लसूण वगैरे सर्व. एवढी टेस्टी भाजी होते ना खरोखर. अशा प्रकारे तुम्ही कधीतरी बनवून बघा. खूप रस्सेवाली भाजी, टेम्पटिंग वाटते खायला, चपाती भाकरीबरोबर खूप मस्त लागते. भाजी इथे रेडी झालेली आहे. आणि आता इथे डाळीचा कुकरसुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. 3-4 शिट्टीमध्ये बघा डाळ अगदी मऊ मऊ शिजलेली आहे. मी खालती गॅस चालू केलेला आहे, कारण की आता ही ना पळीनेच आता मी कुकरमध्येच घोटून घेणार आहे रवीच्या जागी. आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहे, हवे तेवढं, म्हणजे जास्त पातळही नाही जास्त घट्टही.
मी ना जनरली
जनरली टिफिन बॉक्ससाठी अशाच प्रकारे डाळ बनवते, जी की फटकन होते सकाळच्या घाईमध्ये सुद्धा. तुम्ही विचार करताना की एवढं सगळं कसं फटाफट फटाफट होतं, तर भरपूर काही इझी स्टेप्स आहेत ना, त्या मी यूज करते जेवणासाठी. तर इथे आज डाळीमध्ये सुद्धा मी ओलं खोबरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, डाळीला छानपैकी उकळी करून घेतलेली आहे. आणि इथे डाळ बघा इथे रेडी झालेली आणि किती छान वाटते. असंच गरम गरम डाळ भात पापड लोणचं, बस, बाकी काही नको आहे. तर आता इथे कटलेटचं जे सारण आहे ना, म्हणजे जे फणसाचं जे मी सारण रेडी केलेलं आहे ते थंड झाल्याने हे बघा हाताने अगदी व्यवस्थितपणे गोळा वळला जातो आहे. तर मी ते टिक्कीच्या शेपमध्ये एकदम मोठा पण नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, कारण की ते आतपर्यंत शिजल्या पाहिजे. तसं तर शिजण्याचा काही एवढा इश्यू येणार नाही, कारण की ना आधी आपण फणसाला फोडणी देऊनच घेतलेली आहे ना म्हणून. तर अशा प्रकारे मी सगळ्या टिक्क्या तयार केलेल्या आहेत आणि शॅलो फ्राय करणार आहे. पॅनमध्ये मी 2-3 पळी तेल घेतलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी अलटून पलटून ह्या सर्व टिक्की आहे ना फ्राय करून घेणार आहे. वरतून रवा वगैरे लावायचा असेल तर आपण लावूही शकतो, पण मी अशाच फ्राय केलेल्या आहेत. अशाच फ्राय करून खरोखर खूप म्हणजे खूप ॲज अ स्टार्टर म्हणून मस्त लागतं, काहीतरी वेगळं आणि टेस्टी अगदी मस्तच छानच झालेले आहे. कोवळा फणस असो किंवा कच्चा फणस असो, ह्याची भाजी एवढी छान होते ना, बापरे, आम्ही असंच खातो फक्त स्टार्टर म्हणूनच. तर का नाही ह्याचे कटलेटसुद्धा होऊ शकत, होतात ना. बघा इथे झालेत, अलटून पलटून घेतली आणि छानपैकी कलरसुद्धा आलेला आहे वरतून. तर इथे आता कटलेट मी साईडला करून घेते, कारण की सगळेच ते शॅलो फ्राय झालेले आहेत. आता हा दुसरा एक पारंपरिक पदार्थ म्हणजे शेगळाची भाजी. तर मी शेगळाची भाजी आणि त्याची पानं आहेत ते मी आधी कुकरला 2 ते 3 शिटीमध्ये उकडून घेतलेलं आहे. मग त्याचे पिळून घेतलेले त्यांना आणि आता इथे कट करून घेणार आहे. मी सुरीच्या साहाय्याने बारीक बारीक चिरून घेणार आहे. फोडणी तर ह्या भाजीची पण खूप सिंपल आहे आणि मुख्यतः ही भाजी आमच्याकडे गोकुळाष्टमीला खाल्ली जाते, म्हणजे बनवली जाते प्रत्येक घरामध्ये. तर जे कटलेट फ्राय केलेले आहे ना त्याच पॅनवरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा हलकासा नरम झाला म्हणजे गोल्डन ब्राऊन झाला ना की त्याच्यामध्ये आता मिरची वगैरे टाकून घेणार आहे मी.
थोडीशीच टाकले कारण की जास्त तिखट मला नको होती. तर वरतून थोडंसं मला तेल कमी वाटलं म्हणून मी तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर जी आता शेगळाची भाजी आहे ना ती कट केलेली आहे, तीसुद्धा मी आता ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. काही लोकांना ही भाजी धुवून फक्त अशीच मेथीची जशी आपण कट करतो ना कापून, तसे कापतात आणि फोडणी देतात. तसंही मला एकदा ट्राय करायचं आहे, कारण की ही ना मी आमची जी ट्रेडिशनल पद्धत आहे ना त्याच प्रकारे मी बनवते. प्रत्येक वेळी अशीच बनवते, कारण की मला आईने तशीच सांगितलेली आहे, तर तशीच बनवते. ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं, बघा किती सिम्पल अशी झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे वरतून आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. ही ट्रेडिशनल पद्धत तर आमची आहेच, पण मला त्या प्रकारेसुद्धा बनवून बघायचं आहे की त्याच्यामध्ये न उकडता भाजी कशी बनते, जरा थोडा तुरटपणा किंवा कडवटपणा काय लागतो का ते बघायचं टेस्ट करून. तर येणाऱ्या वीकमध्ये मी नक्कीच ट्राय करेन. तर भाजी मिक्स केल्यानंतर थोडंसं ना वाफ काढून घेतलेली आहे थोड्या वेळासाठी. तर इथे बघा भाजी शेगळाची रेडी झालेली आहे. हिला भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा असंच खा, खूप छान लागते. आणि तसंही गावच्या सगळ्याच ट्रेडिशनल भाज्या मला खूप आवडतात बनवायलासुद्धा आणि खायलासुद्धा. तर ह्या सर्व भाज्यांबरोबर मी बनवलेली आहे आज मक्याची भाकरी आणि फुगलेली आहे, तुम्हाला फुगवून दाखवलेली आहे, म्हणजे सगळ्याच भाकऱ्या फुगलेल्या आहेत. ही सुद्धा मी उकड काढलेलीच आहे. आणि उकड कशी काढायची भाकरी, कोणतीही असो भाकरीचं पीठ, उकड कशा प्रकारे काढायची आणि कशा प्रकारे भाकऱ्या फुगवायचा याचा मी शॉर्ट ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेलासुद्धा आहे. तर ट्राय करा. तर इथे माझी भाकरीसुद्धा झालेली आहे आणि माझं ताट इथे रेडी झालेलं आहे आजच्या जेवणाचं. साधा भात आहे इंद्रायणी, त्याचबरोबर गोडं वरण आहे आणि मिक्स कडधान्याची उसळ आहे, त्याचबरोबर मी बनवलेली शेगळाची भाजी आहे, अप्रतिम. आणि ही लच्छा रबडी आहे जी की मी स्टार्टिंगलाच बोललेली की विकतची आहे. त्याचबरोबर कालाजामुन किंवा गुलाबजाम कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि थोडंसं तूप दिलेलं आहे, कारण की वरण भाताबरोबर तूप कधीतरी खाल्लं की छान वाटतं, कधीतरी खाल्लं जातं. तर इथे आहे फणसाचे, कोवळ्या फणसाचे कटलेट, पापड आहे आणि मक्याची भाकरी आहे. थोडंसं सॅलडमध्ये ना काकडी मी कटिंग करून घेतलेली आहे.
वरण भात,
पापड आणि लोणचं. लोणचं मी विसरलेली सांगायला, लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. लोणच्याशिवाय वरण भाताची जोडी ना अपुरी आहे, बरोबर की नाही? इथे संडे स्पेशल श्रावणातली लंच थाली रेडी झालेली आहे. प्युअर व्हेज, हा प्युअर व्हेज लंच थाली रेडी झालेली आहे. आणि यामधले जे कटलेट आहेत, कोवळ्या फणसाचे कटलेट, नक्की ट्राय करा जेव्हा सीझन येईल तेव्हा, खूप छान लागतात. मी तर ह्या फ्रोझन भाजीपासून ना 2 वेळा कटलेट बनवलेत मस्तपैकी.
जेवण वगैरे सगळं आवरून, घरातली किचनची कामं वगैरे ती आहेत ती आवरून मी निघाले माझ्या ऑफिसच्या इथेच, म्हणजे मी दादरला निघालेली आहे. काही महत्त्वाचं काम आहे, म्हणजेच ते मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये शेअर करेनच, दाखवेन. पण आता मी फक्त हायलाईट्स दाखवलेले आहेत या व्हिडिओमध्ये. तर मी निघालेली आहे माझ्या मोठ्या मावशीकडे, म्हणजे माझ्या माहेरकडील फॅमिली आता भेटणार आहे. तिथे थोडंसं काम म्हणजे मध्यस्थी म्हणतात ना, ते काम आम्ही केलेलं आहे, मी आणि माझ्या हसबंडने. म्हणजे माझ्या मावस भावाचं आम्ही लग्न जुळवण्याचं काम करतो आहे. तर फायनली जुळलेलं आहे, पण कोणाशी आणि कोणती मुलगी आहे ते तुम्हाला पुढे दाखवेन मी, कारण की आता मी तिथे काहीही शूट केलेलं नाही आहे. शूट करण्याचं राहिलंसुद्धा आणि मला असं वाटलं की हे सर्व मोठ्या फंक्शनला दाखवावं, काहीतरी सरप्राईज राहावं, म्हणून मी ते ठेवलेलंच आहे. तर उतरल्यानंतर आम्ही टॅक्सी न करता डायरेक्ट बसची मजा घेतलेली आहे. खाली बस होती अगदी. आणि मग आम्ही घरी पोचलेलो आहोत.
निमित्त म्हणतात ना, तसंच काहीतरी झालं आहे. म्हणजे इथे मी शक्यतो खूप कमी जाते, माहेरी असोत किंवा आता इथे मावशीकडे किंवा माझ्या माहेरच्या माणसांना भेटणं वगैरे, कारण की वेळच भेटत नाही ना. जॉब, ऑफिस, घर ह्या सर्वांमध्ये वेळ अजिबात नाही भेटत. पण काहीतरी फंक्शन असे असतात ना, त्यामुळे एकत्र भेटणं होतं, जसं की आजचं हे फंक्शन. तर मी इथे शॉर्ट घेतलेलं आहे थोडंफार आणि आमच्या बहिणी वगैरे सगळ्या आम्ही एकत्र भेटल्यानंतर अशीच मजा मस्ती होते आणि कधीतरी भेटण्याचा आनंद तो काही वेगळाच असतो, बरोबर की नाही? तर फंक्शन वगैरे सगळं झालं, आवरलं, मुलीकडची मंडळी आलेली, ते निघूनसुद्धा गेले. मी शूटमध्ये नाही घेतलेलं आहे. तर संध्याकाळ झालेली आहे 5-5:30, कारण की मी 2:30 2:45-2:45च्या दरम्यान मी आलेली. घरातलं सगळं आवरून पटापट आणि आता मी घरी निघाले पुन्हा. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कमेंट्स करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. भेटूया आपण अशाच लाँग किंवा शॉर्ट.